नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रशांत जगताप यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेण्यात घाई केली असे अजिबातच नाही, तर त्यांच्या हे नक्कीच लक्षात आले की राष्ट्रवादी हे फक्त दाखवण्यासाठी वेगवेगळे झालेले दोन गट आहेत, परंतु त्यांचा पिंड हा एकच आहे आणि हे असले खोटे राजकारण खेळण्यात घुसमट होत असल्याने स्वतंत्र विचाराच्या पक्षात जाऊन सरकारमध्ये असणाऱ्या पक्षाला थेट विरोध करीत मुद्द्यांवर लढणे त्यांना योग्य वाटले असणार आणि हीच खऱ्या राजकारण्याची ओळख आहे. कारण सध्याच्या चालू असलेल्या संधीसाधू राजकारणामधला घसरलेला स्तर पाहता प्रशांत जगताप यांचा निर्णय योग्यच वाटतो. भलेही ते स्वगृही कणाहीन पक्षात गेले असले तरीही प्रशांत जगतापांनी आत्ताच्या जमान्यात पूर्वीच्या राजकारण्यांची तत्वे जपण्यासाठीचा केलेला प्रयत्न खरंच प्रशंसनीय आहे. जर शरद पवार साहेबांनी थेट अजित पवारांच्या किंवा सुप्रिया सुळेंच्या हातात सूत्रे दिली असती तर पक्षात दोन उभे गट पडले असते. ज्याप्रमाणे शिवसेनेचे अस्तित्व संपवण्यासाठी खेळी खेळून जसे कायमचे दोन तुकडे केले गेले आहेत, तसे काहीसे राष्ट्रवादी पक्षाचे होण्याची शक्यता होती. आणि त्याहून महत्त्वाचे म्हणजे भाजपला देखील काँग्रेसप्रमाणे राष्ट्रवादीवर घराणेशाहीचा आरोप करण्यासाठी आयते कोलीत मिळाले असते. हे सर्व घडण्याआधीच दोन गट पाडण्याची राजकारणातील खरे चाणक्य असलेले शरद पवार साहेबांनी अभ्यासपूर्ण खेळी खेळली आणि अजित पवारांना वेगळा गट अर्थात सिस्टर कन्सर्न्स कंपनी काढून दिली. जर तसे नसते तर मग जेव्हा जेव्हा अजित पवार गट अडचणीत सापडला तेव्हा तेव्हा शरद पवार साहेबांची भेट घेऊन सही सलामत बाहेर पडण्यासाठी मार्गदर्शन घेतलेच नसते. राष्ट्रवादीचे दोन वेगवेगळे गट झाल्यानंतर त्यांच्या आजवर दृष्टीत आलेल्या भेटी म्हणजे 1, जानेवारी 2025मध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये वार्षिक जनरल बॉडी मीटिंगच्या निमित्ताने बंद दरवाजामागे झालेली 30 मिनिटांची भेट. 2, NDAच्या मीटिंगच्या धर्तीवर ऑगस्टमध्ये चांदणी चौकातल्या पुलाचे उद्घाटन झाल्यानंतर बांधकाम व्यावसायिक अतुल चोरडियांच्या कोरेगाव पार्कमधील बंगल्यात बंद दरवाजामागे झालेली 1 तासाची भेट. 3, त्यानंतर पार्थ पवार आमेडिया प्रकरणात जसे जास्त अडकत गेले त्यावेळेस शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पार्थ पवारांना सोबत घेऊन दिल्लीवारी करीत घेतलेली भेट. या सर्व भेटी महाराष्ट्र राज्याच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेण्यासाठी नक्कीच नसतील हे सांगायला कोणा राजकीय पंडिताची अजिबातच गरज नाही.
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांचे जसे बिगुल वाजले तसे सर्वच पक्षांमध्ये जोश संचारला. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये अजिबात समन्वय नव्हता आणि दोन्ही गटातील कार्यकर्ते एकमेकांना पाण्यात पाहत होते आणि काही छोट्या छोट्या कारणांवरून धुसफूस ही होतच होती. मग पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांना धोबी पछाड देण्यासाठी बाहू सरसावत असतानाच बातमी धडकली की राष्ट्रवादीचे दोन्हीही गट एकत्र निवडणुका लढवण्यासाठी सकारात्मक आहेत आणि तशा मीटिंग देखील स्थानिक शहराध्यक्ष आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता वरिष्ठ स्तरावर सुरू देखील केल्या आणि त्याची परिणिती प्रशांत जगताप यांच्या राजीनाम्यात झाली. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुप्रिया सुळेंनी प्रशांत जगताप यांच्या राजीनाम्यावर ज्याप्रमाणे प्रतिक्रिया दिली आहे ते एक्सप्रेशन्स आणि बॉडी लँग्वेज खूप काही सांगून जाते. थांबायचं तर थांबा, नाही तर दरवाजे उघडा आहे, कारण आमचं ठरलंय आणि राजकारणात टिकायचं तर लटुपुटीची लढाई आपापसात खेळावीच लागते. आता यावर उलट प्रतिक्रिया म्हणून दुखावलेल्या राष्ट्रवादीचे काही मोजके कार्यकर्ते आणि मतदार मतदानाद्वारे कशी प्रतिक्रिया देणार आहेत हे पाहणे नक्कीच औत्सुक्याचे ठरेल. जिथे तत्वांना तिलांजली दिली जात आहे तिथे थांबण्यात काही अर्थ नाही हे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी ओळखले आणि अशा लुटुपुटीच्या खेळापेक्षा खरे राजकारण खेळण्यासाठी त्यांनी आपला वेगळा मार्ग नक्कीच निवडला असेल. त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये जरी घरवापसी केली असली तरीही ते काँग्रेस पक्षाला CPR देऊन त्यांच्यात जान फुंकू शकत नाहीत हे नक्की. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.